स्ट्रीमिंग सुरू होऊ द्या.
स्टार्ट प्रभुजी.
संतवाणी कार्यक्रमामध्ये सर्व भक्तांचं स्वागत आहे, वैष्णवांचं स्वागत आहे. आता आपल्या पुढे अमिता माताजी या श्री सचीसुताष्टकम सादर करतील. मी माताजींना विनंती करतो की त्यांनी श्री सचीसुताष्टकम सादर करावं.
हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण. श्री चैतन्य चरितामृत आदिलीला अध्याय 1. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्. जयतां सुरतौ पङ्गोर्मर्मबन्ध मतेर्गति मत्सस्वर्व पदाम्भोजो राधा मदन मोहनौ. दिव्यन्ददारण्यकल्पद्रुमाधः श्रीमद्रत्नागार सिंहासनस्थौ श्रीमद्राधा श्रीलगोविन्द देवौ प्रेष्ठालीभिः सेव्यमानौ स्मरामि. श्रीमान रासरसारंभी वंशीवटतटस्थितः कर्षणे वेणु स्वर्णे गोपीर्गोपीनाथ श्रियते स्तुनः. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. कथंचन स्मृते यस्मिन् दुष्करं शूकरं भवेत् विस्मृते विपरीतं स्यात् श्री चैतन्य नमामि तम्. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री गौरांग महाप्रभु की जय, श्री प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.
धन्यवाद माताजी. खूप खूप छान आपण जे चैतन्य चरितामृत मधील ज्या आदिलेला श्लोक जे आहेत ते अतिशय खूप छान गाऊन दाखवलेत आणि सर्वांना भक्तीच्या यामध्ये आपण हे करून ओढून घेतलेलं आहे. खूप श्रवणीय आहे हे श्लोक, हे पंचतत्वांच्या संदर्भात आहेत. खूप खूप धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आजच्या संतवाणी मराठी कार्यक्रमामध्ये आपल्याला आपले प्रिय डॉक्टर ब्रिजेश जोशी हे आपल्याला
गौरकथा
गौरकथांबाबत माहिती देणार आहेत. आणि यापूर्वीच्या भागामध्ये त्यांनी दोन मद्यपींना कसा त्यांनी उद्धार केला श्री चैतन्य महाप्रभूंनी, याबद्दलची माहिती आपण घेतलेली होती. तर मी डॉक्टर ब्रिजेश जोशी यांना विनंती करतो की त्यांनी गौरकथा आरंभ करावी.
हरे कृष्णा.
धन्यवाद.
ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
कथंचन स्मृते यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृते विपरीतं स्यात् श्री चैतन्यं नमामि तम्. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. तर गेल्या गौर कथेमध्ये म्हणजे गेल्या भागामध्ये आपण ती कथा ऐकली होती की जदाई आणि मधाई या दोघांचाही कसा उद्धार चैतन्य महाप्रभूजींनी केला होता. आणि त्याच पद्धतीने चैतन्य महाप्रभूजींनी काझी यांचा देखील उद्धार केला होता. तर ती कथा आपण आज इकडे श्रवण करणार आहोत. चैतन्य महाप्रभूजींनी त्यांच्या वडिलांचं श्राद्ध केल्यानंतर गयेवरून ते परत आले होते. त्यांच्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी ते गयेला गेले होते आणि तिथून ते परत आले होते. आणि तिथून आल्यानंतर प्रकर्षाने चैतन्य महाप्रभूजींनी गौर सुंदर, चैतन्य महाप्रभूजी म्हणजेच गौर सुंदर यांनी संकीर्तन धर्माचा प्रचार सुरू केला होता. आणि श्रीवास पंडित यांच्या घरी प्रथम कीर्तनाला त्यांनी सुरुवात केली होती. आणि त्यानंतर सर्व भाविक हे आपापल्या घरी जाऊन कीर्तन करायला लागले होते. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की जेव्हा मोगलाई होती, म्हणजे मुसलमानांचं जेव्हा राज्य होतं त्या काळामध्ये चैतन्य महाप्रभूजींच्या जन्माच्या आधीची ही घटना आहे की लोकांना भीती वाटत असे की आपण कीर्तन कसं करावं आणि ते लपून छपून कीर्तन करत असत. परंतु आपण हा फरक बघू शकतो की चैतन्य महाप्रभूजी यांनी संकीर्तन धर्माचा हा प्रचार सुरू केला आणि ते एकत्र जमून त्यांनी संकीर्तनाला सुरुवात केली होती, कीर्तन करायला सुरुवात केली होती. आणि त्याच्यानंतर जे भक्त त्या कीर्तनाला येत असत ते घरी जाऊन देखील कीर्तन करायला लागले होते. आणि जेव्हा ही बातमी ही नवद्वीपचे एक शासक होते, ते मोगल होते, मुस्लिम होते, त्यांचं नाव होतं चांद काझी, यांच्यापर्यंत ही बातमी जेव्हा पोहोचली तेव्हा ते फार संतप्त झाले होते. आणि त्यांचे अनुयायी होते ते अनुयायी घेऊन ते कीर्तन होत असलेल्या एका भक्ताच्या घरी पोहोचले. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण कीर्तन करतो तेव्हा आपण मृदुंग वाजवतो आणि तो जो मृदुंग असतो तो मातीचा बनवलेला असतो. ते तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी जो मृदुंग होता तो मृदुंग जमिनीवर फेकून दिला आणि अक्षरशः त्याचे तुकडे तुकडे करून टाकले होते. आणि त्या कीर्तनामध्ये जे कोणी वैष्णव सहभागी झाले होते त्या वैष्णवांना त्यांनी इशारा दिला की आज फक्त मी मृदुंगच फोडलेला आहे, पण याच्या पुढे जर इथे पुन्हा कीर्तन झाले तर मी तुम्हा सगळ्यांना कठोर शिक्षा देईन आणि धर्मभ्रष्ट करून टाकीन, असं म्हणून ते तिथून निघून गेले होते. आणि जेव्हा काजीने अशा पद्धतीने त्यांना दम दिला होता, त्यांनी धमकी दिली होती, ती ऐकून सगळ्यांची भीतीने गाळण उडली होती आणि त्यांनी कीर्तन थांबवलं. हे ऐकून चैतन्य महाप्रभू संतापले. त्यांनी जेवढे वैष्णव होते त्या सर्वांना एकत्र आणलं आणि त्यांना म्हणाले की त्या दुष्ट काजीमध्ये इतकं धैर्य आहे की तो माझं कीर्तन थांबवेल. आजपर्यंत घराघरामध्ये कीर्तन होत होतं, ही गोष्ट तर चांगलीच आहे, पण उद्या नवद्वीपच्या गल्लीबोळामध्ये मोठं नगर संकीर्तन होणार आहे आणि मग बघूया काझी आणि त्याचे जे कोणी अनुयायी आहेत ते आपलं काय नुकसान करतायत ते मी स्वतः बघतो. आणि त्यामुळे उद्या संध्याकाळी ते तिथे उपस्थित असलेले सगळे त्यांना उद्देशून चैतन्य महाप्रभू बोलले, उद्या संध्याकाळी तुम्ही सर्वांनी आपापली घरं सजवा आणि हातामध्ये मशाली घ्या आणि आपण महानगर संकीर्तनामध्ये सहभागी व्हायचं, असं चैतन्य महाप्रभूजींनी त्यांच्या अनुयायांना सांगितल्यानंतर त्यांचे जे अनुयायी होते, त्यांचे जे भक्त होते, त्यांच्या सगळ्यांमध्ये एक आनंदाची लाटच उसळली होती. आणि दुसऱ्या दिवसाची आतुरतेने जो तो प्रत्येक जण आतुरतेने वाट बघत होता, कारण सगळ्यांना उत्सुकता होती की आपण कीर्तन कधी करू, आणि काझीच्या भीतीमुळे सगळ्यांनी कीर्तन थांबवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एकच असं वातावरणामध्ये बदल झाला होता.
हजारो भाविकांनी चैतन्य महाप्रभूजींच्या घरी त्यांचं दर्शन घेतलं आणि तिथून भव्य संकीर्तन यात्रेला सुरुवात झाली होती. आणि त्या पूर्ण यात्रेमध्ये मृदुंग, करताल, झांजर अशी अनेक वाद्य वाजवली जात होती आणि हजारो भाविक मोठ्या आवाजात हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे अशा पद्धतीने महामंत्राचं कीर्तन करत चालले होते. प्रत्येकाच्या हातामध्ये मशाली होत्या आणि हा जो यात्रेचा प्रवास होता तो हळूहळू हळूहळू वातावरण मुग्ध करत काजींच्या वाड्याकडे प्रस्थान करत होता. आणि ही जी यात्रा होती ही काजींच्या वाड्यापर्यंत पोहोचल्यानंतर काजींवर एक नामुष्की ओढावली होती आणि ती नामुष्की अशी की काजींना स्वतःच्या घरामध्येच दरवाजा बंद करून त्यांना स्वतःला कोंडून घ्यावं लागलं, त्यांना स्वतःला लपून बसायला लागलं. पहा काय चमत्कार होतात. आणि यात्रेमध्ये उपस्थित असलेले जे कोणी तरुण होते, जे कोणी सर्व भाविक त्याच्यामध्ये सामील झाले होते, त्यांनी काजींच्या बागांची आणि इतर वस्तूंची नासधूस करायला सुरुवात केली होती. आणि काजींनी दरवाजे बंद केल्याचं बघितलं आणि चैतन्य महाप्रभूजींनी काही भक्तांना त्यांना घरातून बाहेर येण्यासाठी सांगितलं आणि ते स्वतः त्यांच्या घराच्या बाहेर जाऊन बसले. आणि नाईलाजास्तव जे काझी होते ते चैतन्य महाप्रभूजींसमोर येऊन हजर झाले आणि त्यांची भीतीने गाळण उडाली होती आणि त्यांचं शरीर जे होतं ते भीतीने थरथरत होतं. आपल्या डोळ्यासमोर तो प्रसंग उभा राहू शकेल की एकटा काझी आणि त्याच्या समोर हे हजारो भक्त मशाली घेऊन उभे आहेत आणि सर्वजण तिकडे कीर्तन करत आहेत. कशा पद्धतीचं एक वातावरण असेल आपण विचार करू शकतात. आणि तेव्हा चैतन्य महाप्रभू त्यांना म्हणायला लागले, अरे काझी, आज मी तुझ्या घरी पाहुणा म्हणून आलोय आणि तू घरात लपून बसलायस, हे योग्य नाहीये, बरोबर नाहीये. आणि दारात येणाऱ्या पाहुण्यांचा आदर हा केलाच पाहिजे.
त्यावेळी काझींनी परमेश्वराचे म्हणजे चैतन्य महाप्रभूजींचे पाय धरले आणि ते बघून तिथे उपस्थित असलेल्या भाविकांच्या आश्चर्याला पारावारच उरला नव्हता. आणि काझी असे चैतन्य महाप्रभूजींच्या चरणी लीन झाले होते, त्यांच्या पायाशी पडलेले होते. आणि हे बघून चैतन्य महाप्रभूजी त्यांना प्रेमाने त्यांनी त्यांना उभं केलं आणि त्यांना विचारायला लागला, काझी हे बघा, हजारो लोक तुमच्या आदेशाचं उल्लंघन करत आहेत आणि म्हणून तुम्ही त्यांना शिक्षा करा. हे ऐकून काझी हे रडायलाच लागले आणि त्यांना रडताना बघून चैतन्य महाप्रभूजींनी त्यांना विचारलं, काझी साहेब काय झालं, तुम्ही त्यांना शिक्षा का देत नाहीयेत बरं? काझींनी परमेश्वराला म्हणजे चैतन्य महाप्रभूजींना एकच विनंती केली की मला तुमच्याशी एकांतात बोलायचं आहे, या सर्वांसमक्ष मला तुमच्याशी संवाद साधता येणार नाही, कृपया तुम्ही माझ्याशी एकांतात बोला. अशा पद्धतीची विनवणी ही काझी करत होते. आणि चैतन्य महाप्रभूजी त्यांना निक्षून बोलले, एकांतात नाही, जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते तुम्ही या सर्वांसमोर बोला, हे सगळेजण हे माझेच आहेत आणि मी त्यांचा आहे. अशा पद्धतीची चर्चा या दोघांमुळे मध्ये झाली. आणि चैतन्य महाप्रभू यांना काझी म्हणायला लागले, हे प्रभू तुम्हाला सर्व माहिती आहे, तरी मला या लोकांची बद्दल काहीतरी चर्चा करायची आहे, कृपया तुम्ही ऐका, माझ्या काही गोष्टी तुम्ही ऐकून घ्या. काही दिवसांपूर्वी माझ्या हातून एक चूक घडली. मी एका भक्ताच्या घरी जाऊन मृदुंग तोडलं, घरातील लोकांचा अपमान केला आणि मी माझ्या वाड्यावर आलो. आणि त्याच दिवशी रात्री मी जेव्हा झोपलो होतो तेव्हा अचानक एक अद्भुत असा प्राणी माझ्या छातीवर चढला आणि माझ्या छातीवर येऊन तो बसला, स्थानापन्न झाला आणि त्याच्या शरीराचा वरचा भाग हा सिंहासारखा होता आणि त्याचा खालचा भाग हा मनुष्यासारखा होता. आणि तो रागाने गर्जना करत म्हणाला, अरे दुष्टा, तू माझा मृदुंग मोडून माझं कीर्तन थांबवलं, त्या बदल्यात आता थांब, मी तुझी छातीच फाडतो. असं म्हणत त्या प्राण्याने त्याची तीक्ष्ण नख जी होती ती माझ्या छातीत रोवली आणि मी त्या क्षणी घाबरून ओरडलो आणि त्याच्याकडे माफीसाठी प्रार्थना केली. आणि जेव्हा मी माफी मागितली तेव्हा त्याचा राग हा थोडा शांत झाला होता आणि तो माझ्यावर गर्जना करत म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, आज तुला माफ करतो, पण पुन्हा जेव्हा तू अशा पद्धतीची चूक करशील किंवा तू माझे जे कोणी अनुयायी आहेत, माझे जे भक्त आहेत आणि माझं जे कीर्तन होत असेल त्याच्यात जर अडथळा आणलास तर तुझा संपूर्ण वंश मी नष्ट करून टाकीन. आणि असं बोलून तो जो प्राणी माझ्या समोर माझ्या छातीवर बसलेला होता तो नाहीसा झाला. आणि असं बोलून काझी यांनी त्यांची स्वतःची छाती दाखवली आणि ती जेव्हा छाती दाखवली तेव्हा त्यांच्या छातीवरती नखाच्या खुणा होत्या. आणि काजींच्या तोंडून ही घटना ऐकली आणि सर्व भक्तांना समजलं की दुसरा तिसरा तो प्राणी नसून कोणी नाही आणि ते म्हणजे भगवंतच आहेत. आणि त्यांनी भक्तांच्या रक्षणासाठी नरसिंहाचं हे रूप धारण केलं होतं. आणि श्रीमान चैतन्य महाप्रभूजी काजींना म्हणाले, काजी आता तुम्ही देखील आमच्या कीर्तनामध्ये सहभागी व्हा, जे तुमच्यासाठीच फायदेशीर ठरेल. आणि हे ऐकून काजी त्यांना म्हणाले, भगवंता मी प्रतिज्ञा करतो की माझ्या वंशातील कोणीही कीर्तनाला विरोध केला तर मी त्याला अंतर देईन, त्याला मी माझ्यापासून विभक्त करीन. असं म्हणताच चैतन्य महाप्रभूजी यांनी त्यांना स्वतः आलिंगन दिलं आणि भगवंताला स्पर्श करताच, चैतन्य महाप्रभूजींना स्पर्श करताच काझी हे त्यांच्या प्रेमामध्येच पडले, ते त्यांचे भक्तच झाले आणि नाचत नाचत ते कीर्तन करायला लागले होते. आणि अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूजींच्या अखंड कृपेचा जो झरा होता त्या झऱ्यामध्ये हे काझी होते ते परम वैष्णव झाले. त्यांनी त्यांना भक्तीच्या रसामध्ये भिजवून टाकलं होतं, त्यांना अक्षरशः त्याची आंघोळच घातली होती. आणि ते काझी प्रभूंना इतके प्रिय झाले की त्यांचा मृत्यू झाल्यानंतर चैतन्य महाप्रभूजींनी स्वतः त्यांच्या हाताने त्यांना समाधी दिली आणि त्यांच्या समाधीवर चंपक, गोलोक चंपक फुलाचं झाड लावलं आणि आजपर्यंत वैष्णव तीर्थक्षेत्र म्हणून ते प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूजींनी काझी यांच्यावर कृपा केली होती. तर अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूजी यांचा जो प्रेमाचा झरा होता, भक्तीचा झरा होता, त्यांच्या भक्तांवर अखंडपणे वाहत होता. तर अशा पद्धतीनेच अजून काही पुढे काही कथा घडलेल्या आहेत, त्या आपण पुढच्या सत्रामध्ये चर्चा करूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
खूप छान माहिती दिलीत डॉक्टर प्रभू जोशी यांनी. आणि आजच्या कथेमध्ये डॉक्टरांनी जे आपल्याला गौरकथेबद्दल माहिती दिलेली आहे त्यामध्ये चैतन्य महाप्रभूंनी ज्यावेळेला त्यांच्या वडिलांचं श्राद्ध गया येथे करून परत आले त्यावेळी मुघलांचं राज्य असताना कीर्तन करणं खूप अवघड होतं. त्या एका भक्ताच्या घरी कीर्तन चालू असताना तेथील संबंधित काजींनी त्यांचा मृदुंग फोडला आणि त्यानंतर मग याचा राग येऊन किंवा त्याबद्दल आपण एक चॅलेंज चैतन्य प्रभूंनी स्वीकारलं. सर्व वैष्णवांना एकत्र येण्यासाठी महासंकीर्तनासाठी बोलावलं आणि महासंकीर्तन करून त्या ठिकाणी काजींच्या घरी मशाली घेऊन जाऊन काजींना जाब विचारला. त्यावेळेला काजींचं मन वळवण्यात चैतन्य महाप्रभू यशस्वी झाले. मात्र तत्पूर्वी काजींच्या स्वप्नामध्ये नृसिंहदेवांनी जाऊन त्यांना भीती घातलेली होती, कीर्तनात बाधा आणण्याची बाधा न आणण्याची आज्ञा केली होती. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी त्या काजींचं मन वळवलं. अतिशय सुंदर कथा आपण सांगितली डॉक्टर. याबद्दल जर कोणाचे काही प्रश्न असतील
प्रभूजी, आज आपण इकडे थांबूया.
चालेल. खूप खूप धन्यवाद प्रभूजी. आपण खूप छान आणि ह्या कथा खूप श्रवणीय आहेत. त्या रोजच्या रोज आपल्या ओढ लागलेली असते नवीन नवीन कथा ऐकण्याची. या ठिकाणी आपण थांबूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमद एसी भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. श्रीमान डॉक्टर ब्रिजेश जोशी की जय. समस्त भक्तवृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय जावो ही भगवान कृष्णाप्रती मी प्रार्थना करतो. सर्वांना दंडवत.